उत्तर आणि मध्य भारतात उष्णतेची लाट. राजधानी दिल्लीत पारा विक्रमी 49.9 अंशांवर, तर राजस्थान हरियाणामध्ये तापमान तब्बल 50 अंशांच्या पुढे. मुंबईत 34 अंश तापमानाची नोंद. वाढत्या आर्द्रतेमुळे मुंबईकर उकाड्यानं हैराण. विदर्भात कमाल तापमानात वाढ. जळगाव आणि यवतमाळमध्ये तापमानाचा पारा 45 अंशांवर. मोसमी वाऱ्याचा वेग मंदावला, मात्र पाऊस केरळमध्ये वेळेत दाखल होणार. धाराशिवमध्ये शेतकऱ्यांसाठी काँग्रेस आक्रमक. अवकाळीनं झालेल्या नुकसानीची लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक व्यवस्थापक पुजाऱ्यापैकीच निवडा, पुजारी मंडळाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. धाराशिव जिल्ह्यातील 21% पाणी स्रोत दूषित. जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेनं केलेल्या तपासणीत गंभीर बाब उघड. आरे ते बीकेसी मेट्रो 3 दृष्टिक्षेपात. आठवड्याभरात MMRCच्या चाचण्या होणार पूर्ण. रस्त्यांची कामं 7 जूनपर्यंत पूर्ण न झाल्यास कंत्राट रद्द करा, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचा आदेश. मुंबईतील वायू प्रदूषणाच्या तक्रारींमध्ये वाढ. प्रजा या स्वयंसेवी संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालातून समोर. ठाण्यातील बेकायदा हॉटेल्स आणि पब्सवर कारवाई करा, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेंचे आदेश. नवी मुंबईतील वाशीगाव परिसरातील 776 झोपड्या अवघ्या 2 दिवसांमध्ये भुईसपाट. महापालिकेची धडक कारवाई. डोंबिवलीतील कंपन्यांचे पुन्हा सर्वेक्षण. MIDCतील अमुदान कंपनीतील भीषण स्फोटाच्या दुर्घटनेनंतर प्रदूषण मंडळाला आली जाग. मुंबई महापालिकेच्या आरोग्य विभागात HMIS प्रणाली राबवण्याचा निर्णय. रुग्णालय आता डिजिटल प्रिस्क्रिप्शन मिळणार. रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक पद आता वैद्यकीय विभाग भरणार. अधिष्ठाताच्या अधिकारांवर गदा.
बुलढाण्याच्या मलकापूर शहरात झालेल्या चक्रीवादळानं 72 तासांपासून विद्युत पुरवठा बंद. महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त. जळगावचे जिल्हा परिषदेत उभारण्यात आलेल्या नियंत्रण कक्षात शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त. तक्रारीनंतर कृषी विभागाकडून तात्काळ कारवाई सुरू. बुलढाण्यात राबवलेल्या विशेष मोहिमेत ड्रिंक अँड ड्राईव्हच्या 23 कारवाया, पोलिसांकडून 32 हजारांचा दंड वसूल.